नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे आदर्श कॉलनी औसा रोड जे आहे तिथून आतमध्ये गेल्यानंतर ट्युशन एरिया साईडला जे आपण जातो त्या भागामध्ये आपल्याकडे one B H K flat पहिल्या मजल्यावरती विक्रीसाठी आलेला आहे. किंमत मित्रांनो फक्त बावीस लाख रुपये आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना त्यासाठी तुम्हाला आपल्या ऑफिसला ऑनलाईन ऑफलाईन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकताय. वन टाईम रजिस्ट्रेशन फी दोनशे रुपये आहे आणि ते तीन महिन्याकरता व्हॅलिड असेल. ज्यांना कुणाला पाहायचं असेल लवकर संपर्क करा. साडेपाचशे square foot built up area आहे. त्या ठिकाणी एक हॉल आहे, किचन, बेडरूम आहे, कॉमन अटॅच बाथरूम आहे. त्या ठिकाणी व्ही आय पी लोकेशन आहे, परंतु बाल्कनीची व्यवस्था नाही आहे. गॅल गॅ त्या ठिकाणी फ्लॅटला गॅलरी नाही, पण व्ही आय पी लोकेशन आहे. चांगल्या लोकेशनमध्ये फ्लॅट आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहताय आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे आदर्श कॉलनीमध्ये ट्युशन एरियाच्या साईडला आपल्याकडे one B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंदणी करणे बंधनकारक आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हा हॉल आहे. हॉलला लागूनच त्या ठिकाणी किचन आहे. या ठिकाणी किचन बघू शकताय. पाचशे साडेपाचशे square foot built up area आहे आणि या ठिकाणी बेडरूम आहे, परंतु लाईट गेली असल्यामुळं या ठिकाणी अंधार दिसत आहे, कारण खिडकीला पण नेट लावलेले आहे ज्या त्यामुळे तिकडून येणारा प्रकाश हा थोडासा कमी झालेला आहे. या ठिकाणी अटॅच बाथरूम आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट साईज आहे. फ्लॅटला गॅलरी नाही, त्यामुळे व्यवस्थित तुम्ही बघून.